बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी व आमदार गोपीचंद पडळकर यांचा भाजपच्या वतीने जंगी सत्कार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा चेअरमन रामण्णा जीवनवर व ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपूर यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार केला. तर जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जकगोंड व उपसरपंच बसकोंडा जापगोंड यांनी केला. यावेळी चेअरमन आप्पासाहेब नामत, सिंदूरचे चेअरमन सुरेश मुळशी, गुगवाडचे चेअरमन रायप्पा अंदानी, अलगोंडा समनगोनावर, वज्रवाडचे चेअरमन चिदानंद चौगुले, सरपंच रवींद्र खलाटे, डॉक्टर राजेश जीवनवर, डॉक्टर अक्षय कायपुरे, माजी सरपंच नागनगौडा पाटील, कुमार कायपुरे, पतसंस्थेचे सचिव आप्पासाहेब बाबानवर, बसरगीचे सरपंच शिवाप्पा तावशी, संगय्या स्वामी महाराज, खिलारवाडीचे सरपंच भाऊसाहेब लोखंडे, भिवा लोखंडे, रवींद्र कित्तुरे, अण्णासाहेब खांडेकर, बाबांना पाटील, विजय मधभावी, महादेव बाळिकाई यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.